The Indian तत्पर आपल्या हक्कासाठी मी सचिन. आज आम्ही देवरी इथं आहोत. देवरी हा एक आदिवासी भाग आहे आणि आदिवासी भाग असून एक आम्ही ज्यांच्याकडे आहोत ते Anilji Bisen आहे. Anilji Bisen आहेत. हे अगोदर पंचायत समिती देवरीचे उपसभापती होते आणि आज ते सभापती आहेत. त्यांच्या सभापती आणि उपसभापतीमध्ये कार्यकाळ कसा होता आणि हा जो आदिवासी भाग आहे ह्या भागामध्ये विकास कसे होते, कारण का हा एक नाव Anil Bisen हा नाव एक मोठा मोठा नाव आहे आणि हा नाव एक जी संपूर्ण गोंदिया भंडारा जिल्ह्यामध्ये गाजलेला नाव आहे. आज त्या कारणाने आमची द इंडियनची टीम थेट त्यांच्या कार्यालयामध्ये आली. आज आपण त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत की कसं त्यांचा प्रवास आहे आणि ते त्यांची कसे काय प्रवास. भाऊ, आपला अल्पचा परिचय.
मी अनिल कुमार बिसेन, देवरी तालुक्यामध्ये वडेगाव या गावी राहतो. मी देवरी सभापती या पदावर सध्या कार्यरत आहे. यापूर्वी अडीच वर्ष उपसभापती म्हणून इथं कार्यरत होतो आणि आता सध्या माझ्या कार्यप्रणालीला सुरुवात झालेली आहे.
भाऊ, आज तुम्ही ज्या पार्टीतून उपसभापती होत्या, सहजासहजी जे पक्ष आहे ते पक्ष एकाएकी सहजासहजी जो अगोदर त्याच्याकडे पद होता आणि नंतर त्याला सभापती पद असंच होत नाही, पण असं का बरं BJPने एवढा म्हणजे का विश्वास दाखवला तुमच्यावर, काय सांगाल याच्यावर?
<coughs> त्याचं कारण असं आहे की ज्या वेळेला मी उपसभापती पदाची शपथ घेतली आणि उपसभापतीपद ग्रहण केला त्यावेळेपासून अडीच वर्षापर्यंत मी जे कामं केली ती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्रात, विदर्भात आणि सर्वात पूर्वी तर माझ्या देवरी तालुक्यात, माझ्या देवरी तालुक्यामध्ये जे मी काम केलं ते मला वाटते गोंदिया जिल्हा असो, भंडारा जिल्हा असो, ह्या दोन्ही जिल्ह्यामध्ये एकही पंचायत समिती अशी नाही जी माझ्या एवढ्या विकास कामांना त्यांनी गती दिली असेल, विकास कामे केली असेल. फक्त विकास कामेच नाही तर वैयक्तिक कामेही भरपूर प्रमाणात केली. जसं जवळपास मला वाटते नरेगाच्या माध्यमातून आमच्या पंचायत समितीला दुसऱ्या अनेक प्रकारचे हेड असतात, परंतु तो निधी उपलब्ध होत नाही. <coughs> कारण की आमची मोठी जे संस्था असते ती असते जिल्हा परिषद आणि स्थानिक स्वराज्य संस्थामध्ये ज्या प्रकारे ग्रामपंचायती ह्या पंचायत समितीमध्ये जोडलेल्या असतात आणि पंचायत समिती डायरेक्ट ग्रामपंचायतीचा विकास साधू शकतो आणि त्याला निधी जिल्हा परिषद पुरवतो. परंतु नरेगाच्या माध्यमातून, रोजगार हमीच्या माध्यमातून फक्त हेड जो असा असतो ज्याला ग्रामपंचायतीमध्ये डायरेक्ट कन्सल्ट हा पंचायत समितीचा असतो आणि पंचायत समितीच्या माध्यमातून मी 55 ग्रामपंचायतीमध्ये जवळपास प्रत्येक <coughs> ग्रामपंचायतीमध्ये मी 1 ते 2 करोडची कामे एका ग्रामपंचायतीला दिली. ही एका वर्षाचा टार्गेट आहे आणि जर अडीच वर्षाचा आपण संपूर्ण टार्गेट जर बघितला तर विकास कामामध्ये आत्तापर्यंतच्या आपण जर पूर्ण बजेट काढला, ऑनलाईन रेकॉर्ड आहे, असं फक्त थोतान बोलत नाही, तर तो बजेट जवळपास 180 करोडचा आहे आणि 180 करोडची कामे ही एक मी 2 ते अडीच वर्षामध्ये संपवून टाकलेली आहे. त्याच्यानंतर एवढंच नाही तर वैयक्तिक कामामध्ये मी जवळपास 6,000 गोठे हे संपूर्ण पंचायत समिती कार्यक्षेत्रामध्ये 55 ग्रामपंचायतीमध्ये दिलेले आहेत आणि त्याच्यामधून आता 55 ग्रामपंचायतीमध्ये 6,000 गोठे दिले तर 6,000 ह्या प्रशासकीय मान्यता कार्यालयामध्येच दिले आणि त्यामधून 4,000 गोठ्यांचा निधी हा लाभार्थ्यांना उपलब्ध झालेला आहे आणि त्यांचे गोठे तयार झालेले आहेत.
आम्ही जेव्हा सकाळी मॅक्झिमम आम्ही भाऊकडे 8 वाजे पोहोचलो, भाऊचा जनसंपर्क एवढा दांडका आहे की सकाळपासून लोक यांच्याकडे यायचे आणि सर्वसाधारण लोकांचा मुद्दा असते घरकुल. आणि भाऊची एवढी धावपळ होती घरकुलच्या बाबतीत की एक पंचायत समितीचा सभापती लाभार्थ्याला फोन करून म्हणते की बा तुझा आधार कार्ड आणून दे, तुझा जॉब कार्ड आणून दे. भाऊची हे जे धडमड आहे, भाऊ याच्यावर काय सांगाल? तुमची जे आम्ही डाळ्याने जे धडमड बघितले की एका सर्वसाधारण व्यक्तींपायी की ज्या घरकुलच्या बाबतीत ह्या जनसंपर्क तुमचा जो आहे त्या जनसंपर्क बाबतीत काय सांगाल तुम्ही?
पहा पहा कसं आहे, आता ग्रामीण भागामध्ये <coughs> आपल्याला रमाईचा असो, यशवंतराव चव्हाण असो, त्याच्यानंतर मोदी आवास असो, त्याच्यानंतर प्रधानमंत्री आवास असो आणि एवढंच नाही तर त्याच्यानंतर सबरी आवास, ह्या कितीतरी 4-5 प्रकारच्या योजना आहेत. परंतु त्या लाभार्थ्यांना ज्यांना गरज आहे त्या लाभार्थ्यांना आपल्याला न्याय मिळवून द्यायचा आहे, त्यांना घरकुल द्यायचं आहे. सरकारचं केंद्र शासनाकडून काही अडचण नाही आहे, मागेल त्याला घरकुलच आहे. परंतु प्रत्येक व्यक्ती हा कुठं ना कुठं डॉक्युमेंटमध्ये अटकतो आणि कुठं कुठं ग्रामपंचायतवाले पण काय काम करतात, बरोबर सर्वे करत नाही, ज्यांना गरज आहे त्यांना घरकुल मिळत नाही. तर मी काय काम केलं, आपल्या पंचायत समिती स्तरावर माझ्याकडे 10 RHE आहेत. 10 म्हणजे RHE म्हणजे इंजिनियर आहेत. तर ते 10ही RHE काय काम करतात, मी 10 RHEला एका RHEला 5 ग्रामपंचायती या प्रकारे वाटणी केली. आणि RHE काय काम करतो की गावामध्ये कुणाकुणाला घरकुलाची गरज आहे आणि त्या तो कोणत्या लाभार्थी कोणत्या योजनेमध्ये मोडतो हा त्याच्या टोटल सर्वे करून तो माझ्याकडे पोहोचवतो. जसा रमाईचा आहे, समजा जर SC कॅटेगरीचे असेल तर त्याला रमाईची योजना मिळतो. तर या गावामध्ये किती SC कॅटेगरीचे लाभार्थी आहेत, त्यांना किती लोकांना गरज आहे, तो एक डाटा तयार करतो. त्याच्यानंतर मोदी आवासमध्ये OBCचे किती, OBC कॅटेगरीमध्ये किती लोकं मोडतात आणि त्यांना किती लोकांना गरज आहे त्यांचा एक सर्वे करतो. त्याचप्रकारे NT भटक्या जातीच्या जे असतात त्याच्यामध्ये तो भटक्या समाजामध्ये किती लोकं मोडतात आणि गावामध्ये किती आहेत त्यांचा एक सर्वे. त्याच्यानंतर आदिवासी समाज जो सबरीमध्ये मोडतो आणि ह्या सर्वांना समजा जर हे सर्वांमध्ये काही एखादा मोडत नसेल, जनरलमध्ये असेल तर तो डच्या यादीमध्ये प्रधानमंत्री आवासमध्ये डायरेक्ट त्याच्या नावा मी टाकतो आणि त्या माध्यमातून तो काय काम करतो, तो डाटा पंचायत समितीमध्ये पोहोचवतो मी आणि त्याच्यानंतर त्याची <coughs> तो आपण डायरेक्ट त्याची फाईल तयार करतो आणि योजनेमध्ये टाकतो. त्याच्यामुळे त्यांना लवकर मिळतो. नाहीतर काय काय होते, की डच्या यादीमध्ये पुष्कळ साऱ्या ग्रामपंचायतीमध्ये फक्त ठरावामध्ये घेतला आणि ते डची यादी पंचायत समितीला दिली आणि त्याच्याकडे दुर्लक्ष करून टाकला. मी तसं नाही केलं. मी डायरेक्ट त्यांना टार्गेट देतो की मला एका हप्त्याच्या आतमध्ये, आणि दर हप्त्याला मी त्यांची मिटिंग घेत आहो आणि त्यांना म्हणत आहो मी की सरळ सरळ कोणत्या लाभार्थ्यांना तो कोण, त्यांना जर एखाद्या लाभार्थ्याला जर लाभ मिळत नसेल तर काय प्रॉब्लेम आहे त्याला, कास्ट सर्टिफिकेट नसेल, जसे मोदी आवास आहे, मोदी आवासमध्ये त्याच्याकडे कास्ट नाही, डोमिसल नाही, तर त्याला का प्रॉब्लेम जात आहे, का म्हणून त्याची बनत नाही आहे, ही प्रॉब्लेम ती आपण कशी सॉल्व्ह करू शकतो. त्याच्यासाठी आता मी मधामध्ये SDO आणि तहसीलदार मॅडमसोबतही बोलणी केलो की आपल्याला एक कॅम्प बसवायचा आहे, कारण की कितीतरी अडचणी ह्या डोमिशियल आणि कास्टमुळे येत आहेत. तर अशा वेळेवर आपल्याला त्यांची डोमिशियल कास्टमध्ये जी प्रॉब्लेम येत आहे ती आपल्या तात्काळ लवकरात लवकर कशी काय त्यांची तयार करता येईल आणि त्यांना लाभ कसं काय देता येईल याच्यावर मी विचार केलो. आता थोड्या वेळापूर्वी तुम्ही जे मला विचारलं होते एका विषयावर की पार्टीनं तुम्हालाच का म्हणून जिम्मेदारी दिली, त्याचा विषय असा आहे, पहा माझ्या 2.5 वर्षाचा जो कालखंड आहे त्यामध्ये मी केलेली विकास कामे आणि फक्त विकास कामेच नाही तर पार्टीला मी पक्षाला मजबूत कसं काय करेन, आपल्या संघटनेला मजबूत कसं काय करेन याच्यावर मी सर्व भर दिला आणि त्याप्रमाणे संघटन असो किंवा विकास कामे असो या दोन्ही गोष्टीवर मी चांगलं वर्क केलं आणि त्याच्यामुळं मला 2.5 वर्षानंतरसुद्धा पक्षाने मला दुसऱ्यांदा संधी दिली आणि आता मी सभापती आहो.
भाऊ, आता तुम्ही सभापती आहे. सभापतीमध्ये काही नवीन संकल्प किंवा नाही काहीतरी नवीन विकास कामे कसे प्रकारे बघताय तुम्ही?
<coughs> पहा, माझ्याकडे विकास कामांचा पूर्ण सपाटा सुरू आहे आणि विकास कामाच्या बरोबर शैक्षणिक क्षेत्रामध्ये आणि आरोग्य क्षेत्रामध्ये आमच्या क्षेत्रामध्ये मोठी प्रॉब्लेम सुरू आहे. कारण की शिक्षण क्षेत्राचा जर विचार केला आपण तर जवळपास आता जिल्हा परिषदच्या जेवढ्या शाळा आहेत आणि जिल्हा परिषदच्या शाळामध्ये काय होत आहे, 10-12 स्टुडंटला एक शिक्षक आहे. तर आपण त्या जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये विद्यार्थ्यांची संख्या आपण कशी वाढवू आणि ती कशी वाढेल याच्यावर आपण विचार करणार आहोत. कारण की जिल्हा परिषद शाळेचा जो शिक्षक आहे आताच्या परिस्थितीमध्ये त्यांच्या ॲक्टिव्हिटीज जे आहेत, आता थोडाफार तुम्हाला माहीत असेल जो पूर्वीचा जिल्हा परिषद आता जवळपास 4-5 वर्षाच्या आणि आताच्या याच्यामध्ये थोडासा बदलाव आलेला आहे. जिल्हा परिषद शाळेमध्ये माझ्या देवरीमध्ये आता ही पूर्ण देवरी हायस्कूल ही मोडलेली होती, परंतु आता हायस्कूलमध्ये मुलं शिकत आहेत, कारण शिक्षणाचा दर्जा हा उंचावलेला आहे. आणि कुठं कुठं जसं शासकीय माध्यमातून आता जिल्हा परिषदचे शिक्षक मिळत नाही आहेत, परंतु काय होत आहे, आपण तिथं जिथं शिक्षक नाही तिथं आपण स्वयंसेवकाची नियुक्ती करत आहोत. म्हणजे कुठंही आपला विद्यार्थी आपला शिक्षणापासून वंचित राहायला नाही पाहिजेत आणि शाळेच्या ॲक्टिव्हिटीज ह्या वाढायला पाहिजेत. आज कॉन्व्हेंटकडे लोकांचा जो कल आहे त्याच्या कारणच एक आहे की त्या शाळेमध्ये ॲक्टिव्हिटीज जास्त होतात, त्यांच्याकडे त्यांचे ड्रेस कोड चांगला असतो, त्यांची बिल्डिंग चांगली असतो, त्याच्यानंतर त्यांचे डेस्क बेंच ह्या सर्व गोष्टीच्या सुखसुविधा जास्त मिळत असतात आणि त्याच्यामुळं ते कॉन्व्हेंटकडे वळत आहेत. शिक्षण तर आहे, फक्त इंग्लिश मीडियम शिकूनच आपला विद्यार्थी हा एकदम हुशार होणार आहे आणि तो भविष्यात चांगला काही करणार आहे किंवा त्याला नोकरी मिळणार आहे असं अर्थ होत नाही. जिल्हा परिषद शाळेचेच विद्यार्थी आजच्या तारखेमध्ये MPSCला सर्वात जास्त फेस करू शकतात आणि IASला फेस करू शकतात, नाहीतर कॉन्व्हेंटचा विद्यार्थी हा तिथं फेस करू शकत नाही. कारण की जो सामाजिक ज्ञान जो जिल्हा परिषदच्या विद्यार्थ्याला मिळतो लहानपणापासूनच, जो त्याला वारसा लाभतो आज समाजकारणाचा, राजकारणाचा, तो आपल्यासमोर बघतो. कॉन्व्हेंटच्या विद्यार्थ्याला तुम्ही विचारलं की तुझ्या गावचा सरपंच कोण आणि तुझ्या क्षेत्राचा सभापती कोण आणि आमदार कोण, तर त्याला माहीत नाही. परंतु तुम्ही गावच्या चौथीच्या मुलाला विचारा, तुझ्या गावचा सरपंच कोण, त्याला माहीत आहे, त्याला सभापती कोण हे माहीत आहे. कारण की तो जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये एक पार्ट आहे आणि कॉन्व्हेंटच्या शाळेमध्ये तो पार्ट नाही. आणि ह्या सर्व गोष्टीचा ज्ञान आवश्यक आहे आणि जोपर्यंत ह्या सर्व गोष्टीचं ज्ञान त्या मुलाला राहणार नाही, तो भविष्यामध्ये एक समाजकारणामध्ये, राजकारणामध्ये आणि एक चांगला व्यक्तित्व तो कधीच घडून येऊ शकत नाही, असं माझं मत आहे.
आम्ही <clears throat> त्यांच्याकडे होतो ते Anilji Bisen. एक खरंच आम्ही जेव्हा डोळ्याने बघितलो, एक लोकनेते यांना म्हणतात की सर्वसाधारण सभापती पण असून एक सर्वसाधारण व्यक्तींचा काम कसा झाला पाहिजे. आणि सगळ्यात मोठी जर ग्रामीण भागात एक समस्या असेल तर घरकुल. आणि मला तर असं वाटते की संपूर्ण जिल्ह्यामध्ये नाही पण देवरी जिल्ह्यामध्ये अशी संकल्पना हे खूप छान संकल्पना आहे की खरंच ज्या मागेल त्यांना घरकुल कसं मिळायचं आणि एक सर्वसाधारण माणसाला घर कसं मिळालं हे भाऊची खूप तळमळ आहे. <clears throat> गोंदियावरून सचिन बनसोड, देवरी.